तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. मोहोळ तालुक्यातील तानाशाही, दादागिरी, गुलामगिरी मोडून काढा, राजाभाऊ खरे. मोहोळ तालुक्यावर मोठा कळस चढवून इतिहास घडवूया, राजाभाऊ खरे. 247 विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार माननीय राजाभाऊ खरे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावी भेट दिली. तेथील तुळजाभवानी मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतले व जय मातोश्री नवरात्र महोत्सव तरुण मंडळाच्या वतीने मोहोळ मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक माननीय श्री राजाभाऊ खरे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तुळजाभवानी मंदिरासाठी जे काही लागेल ते मी देणार आहे, तसा सर्व ग्रामस्थांनी माझ्याकडे प्रस्ताव सादर करावा. मी आपल्या गावातील या तुळजाभवानी मंदिराचा जीर्णोद्धार करून देतो. तसेच इथे मी पायाभरणी करण्यासाठी येतो व काम पूर्ण झाल्यानंतरही देवीच्या मंदिराच्या कळसारोहण करण्यासाठीही सुद्धा येणार असल्याचे आश्वासन उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी सर्व ग्रामस्थांना दिले. यावेळी तेथील ग्रामस्थांनी उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्याकडे गावातील विविध मागण्या सादर केल्या. यावेळी जय मातोश्री नवरात्र महोत्सव तरुण मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.